नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. भारताच्या अवतीभोवतीचे जे सगळे देश आहेत त्याच्यामध्ये एक प्रकारची उलथापालथ असं एक पर्व सुरू झालेलं आहे. त्याच्यावरती मी काही व्हिडिओ सुद्धा केले आणि या सगळ्यांच्या मागची प्रेरणा जी आहे ती अमेरिकनांची कशी आहे हे केवळ मीच नाही तर या देशामधल्या अनेक नामवंत तज्ज्ञांनी आपापल्या व्हिडिओमधून असतील किंवा लेखांमधून, फेसबुक सारख्या किंवा अन्य सोशल मीडियामधल्या आपल्या पोस्टमधून सर्वांना विदित केलेलं आहे. त्यामुळे आज परिस्थिती अशी झालेली आहे की ह्या सगळ्याचं जे श्रेय आहे, जसं श्रेय अमेरिका नेहमी घेत असते तसं त्याचं खापर सुद्धा त्यांच्याच माथी अं फोडलं गेलेलं आपल्याला दिसतंय आणि त्याची अस्वस्थता आहे मित्रांनो. कारण त्यांना काय माहितीये का, मागील दारांनी यायचं, सूड लावायची आणि मस्तपैकी कोपऱ्यात उभं राहून गंमत बघायची, तुमची गंमत बघायची आणि जमेल तसं आपल्या पोळीवरती तूप ओढून घेण्यासाठी येईल त्या सत्ताधाऱ्याला आमिष दाखवत बसायची. ही अशी त्यांची जी सगळी चालरीत होती ती चालरीत आता सगळी उघडी पडलेली आहे. म्हणतात ना की तुम्ही झाकायचं झाकायचं म्हणजे किती काळ, तुमचे सगळे ही जी सगळी मेथडॉलॉजी आहे ती मेथडॉलॉजी आता भारतीय जनता ही कोळून प्यायलेली आहे आणि ही कोळून प्यायलेली जनता जी आहे ती प्रचाराला बधत नाही ह्याचं दुःख आहे. अमेरिकनांना हे दुःख नाहीये की ढाक्यामध्ये आपल्या मर्जीतला एक पंतप्रधान आपण बसवू शकलो, आनंद नक्कीच असणार आहे, परंतु त्यांना दुःख ह्याचं आहे की हे कसं सहज पचून जाईल भारतीयांना, अशा गमजा ते मारत होते, दिवा स्वप्न मानून. आणि मग भारतामध्ये असाच एखादा मोहम्मद युनुस हा आपल्या माथी मारण्याचं जे काम आहे ते काम त्यांचं अर्धवट राहिलं, ही जिव्हारी लागलेली गोष्ट आहे. तर कारण असं की जसं शेख हसीना वाजेद यांचं आपण कर्तृत्व बघितलं, संपूर्ण बांगलादेशामध्ये पंधरा वर्ष राज्य केल्यानंतर त्या देशाला एक आर्थिक ऊर्जितावस्थेपर्यंत बाईंनी नेऊन सोडलं आणि आपल्या देशाचं प्रेम त्यांच्या मनामध्ये इतकं आहे की त्या देशाच्या हितासाठी त्यांनी आपली सत्ता सुद्धा सोडून दिली, त्याच्यावरती पाणी सोडलेलं आपल्याला दिसलं. आणि मग कट कारस्थानाला बळी पडलेल्या या शेख हसीना आज भारताच्या आश्रयासाठी आलेल्या आहेत आणि त्यांच्याकडून तुम्ही सेंट मार्टिन बेट हिसकावून घेऊ बघत होता आणि त्याला त्यांनी नकार दिला. ही बाब जी आहे ही कुठेही आता लपून राहिलेली नाहीये. तेव्हा आपले सगळे डावपेच, आपली सगळी बदमाशी, चापलुसी ही जनतेसमोर आलेली आहे. तेव्हा हे मोहम्मद युनुस साहेब जे आहेत त्यांची ही गोष्ट काय बांगलादेशच्या लोकांना माहिती नाही. ज्या माणसानी वीस टक्के तेवीस टक्के व्याजाने लोकांना कर्ज दिली त्याची चापलुसी तिथली जनता अगदी जरूर जाणू नये. तुम्ही भले आणून बसवा अशा तऱ्हेने त्यांना सत्तेवरती आणि तुमच्या मर्जीचे निर्णय घ्यायला त्याला प्रॉम्प्ट करा, परंतु जनता सगळं जे खरं चित्र आहे ते ओळखून आहे. प्रश्न हाच आहे मित्रांनो, हे सगळं जे केलं, मी पाकिस्तानचा पण उल्लेख केला, फैज यांना अटक झालेली आहे. फैज यांना आता अटक करण्याचं कारण काय, तर पाकिस्तान हाताबाहेर जाण्याची चिन्ह आहेत. हाताबाहेर का जातोय? कारण सैन्यामध्ये सुद्धा अस्वस्थता आहे आणि हे सगळं घडवून आणणारा कोण माणूस आहे? प्रश्नाचं उत्तर द्या तुम्हीच. मी सांगितलं तुम्हाला की बांगलादेशामध्ये सुद्धा मोदींनी हिंदू या प्रश्नावरती आज ते पुन्हा एकदा पंधरा ऑगस्टच्या भाषणामध्ये बोललेले आहेत. एकदा जयशंकर बोलले, एकदा पंतप्रधान मोदी बोलले, ते संसदेमध्ये बोलले. ह्याच्या ह्याच्यानंतर त्यांनी एक ट्विट देखील केलं. युनुस यांच्या स्वागतासाठी केलेल्या ट्विटमध्ये सुद्धा त्यांनी हिंदूंच्या संरक्षणाच्या बाबतचं आपलं म्हणणं स्पष्टपणे मांडलेलं आहे. तेव्हा इतकं नुसतं मांडल्यानंतर बांगलादेशमधल्या हिंदूंना हिंमत आली आणि ते रस्त्यावर उतरले असं तुम्ही समजत असाल मित्रांनो, तर तुम्ही थोडेसे निरागस आहात असं मी म्हणेन. भारताने आपले हातपाय बांगलादेशाच्या कानाकोपऱ्यामध्ये कसे पसरवले असतील विचार करा. इतक्या मोठ्या लहान एक जमाव आहे तो हिंदूंचा, त्यांना अशा प्रकारे बळ द्यायचं, मानसिक शक्ती द्यायची आणि त्यांना रस्त्यावर उतरवून दाखवायचं आणि त्यांचं संरक्षण करून दाखवायचं, ही बाब साधी नाहीये. तुम्ही त्या देशामध्ये तुमची पाळंमुळं किती खोलवर रुजवलेली आहेत ह्याचा विचार करा. तुमची पाळंमुळं रुजतात म्हणजे काय होतं नेमकं? काय आपण नेहमी सीआयए चे उल्लेख करतो, केजीबीचे करतो, तसे ते पाकिस्तानी जे आहेत ते रॉचा उल्लेख करत असतात. त्याच्यावरती कसा आपण आपल्या मनामध्ये निर्णय घ्यायचा असतो मित्रांनो सगळ्याचा. तर पाकिस्तानामधली ही अस्वस्थता असेल, बांगलादेशमध्ये एक आवाज द्यायचा आणि हिंदूंचं संरक्षण, मला वाटतं आता नवे व्हिडिओ यायचे थांबलेले आहेत अत्याचाराचे. जे काही व्हिडिओ आजपर्यंत येत आहेत ते त्या साधारण पाच ऑगस्टच्या दरम्यानच्या सगळ्या घटनांचे व्हिडिओ अजूनही येत असतील, परंतु नवे व्हिडिओ आलेले मी तरी बघितले नाहीत. ह्या जोडीला म्यानमारमध्ये जे काही झालं, म्यानमारमध्ये असं म्हणतात की ते जे त्यांचे नेते आहेत त्यांनी स्पष्ट केलेलं आहे मला कोणी अटक केलेली नाही आणि सत्ता बदल सुद्धा झालेला नाहीये. मग या अफवा उठवणारे कोण होते? तर ते पुन्हा एकदा अमेरिकनच होते.
आणि या अफवा कधी उठवल्या गेल्या? चौदा ऑगस्ट रोजी ज्या वेळेला चीनचे परराष्ट्र मंत्री वांग यी तिथे येणार होते, वांग यी यांच्या भेटीच्या सुमुहूर्तावरती आदल्या मध्यरात्री अशा अफवा पिकवायच्या सगळ्या सोशल मीडियामधून आणि त्याच्याबाबत काही स्पष्टीकरण द्यायचं, जेणेकरून वांग यी हे तिथे पोचले तर त्यांना कुठल्या परिस्थितीला तोंड द्यावं लागेल ह्याच्याबद्दल एक प्रश्न निर्माण करून ठेवायचा. किंवा वांगी येणार आणि ते ज्या लष्कर प्रमुखांना भेटणार होते त्या त्यांच्या भेटीमधून घेतले जाणारे जे निर्णय आहे त्याची संभाव्यता काय आणि त्याची क्रेडिबिलिटी, विश्वासार्हता काय, असा प्रश्न लोकांच्या मनात निर्माण होईल अशा पद्धतीचं हे वातावरण तयार करण्याचे जे उद्योग चाललेले आहेत, रेजिम चेंज रेजिम चेंज हा जो आहे तो अर्धवट राहिलेला आहे. त्याचं कारण असं की त्याची सुरुवातच मुळी खरं म्हणजे पंतप्रधान मोदींपासून व्हायला पाहिजे होती, पण पंतप्रधान मोदी यांनी निवडणुकीमध्ये यश मिळवलं, दोनशे चाळीस जागा जरूर मिळाल्या, परंतु राज्य शेवटी त्यांचंच आलं आणि इथे डावपेच फसले. पण ते डावपेच फसले म्हणून अमेरिकन काही अशी हार थोडक्यात मानत नसतात. त्यांच्या डोक्यामध्ये जे घोळ घोळत चाललेले विचार आहेत त्याच्यामध्ये मोदींना अल्पमताचं सरकार आहे आणि त्यांना अल्पमतात आणायचं आणि सत्तेवरून खाली खेचायचं ह्याचंही प्लॅनिंग सुरू आहे. परंतु हे सगळं जे प्लॅनिंग आहे ते अमेरिकन करतात असं कुठे त्यांना बाहेर यायला नको होतं. आणि दुर्दैवाने तीच बाब जी आहे ती भारतीय जनतेच्या मनामध्ये अगदी सुस्पष्टपणे कोरली गेलेली आहे, कारण त्या घटनांची जी सगळी साखळी तयार झालेली आहे त्यातून माणसं कन्व्हिन्स झालेली आहे. हा एक मी म्हणेन डिप्लोमॅटिक पराभव असतो, कारण नॅरेटिव्ह कसा बिल्ड करायचा असतो त्यांना एक दिशाभूल करणाऱ्या बातम्या, आणि हे अमेरिकनांना नाही तर जनतेने स्वतःहून उठाव केला बांगलादेशच्या, असं एक चित्र निर्माण करायचं होतं. म्यानमारमध्ये सुद्धा लष्कराच्या विरोधामध्ये लढणारे जी काही सशस्त्र संघटना होत्या त्यांनी उठाव केला आणि तिथे काहीतरी झालं, हे चित्र उभं करायचं होतं. तिकडे थायलंडमध्ये कोर्टाने निर्णय दिला आणि पंतप्रधान अपात्र ठरले, हे चित्र उभं करायचं होतं. परंतु तसं काही न होता बिलंदरपणा जो आहे तो त्यांचा लपलेला नाही आणि ही खंत आहे. तेव्हा एक वेळ तुम्ही ह्या सगळ्या ज्या मतामतांच्या ज्या सगळ्या खेळी आहेत, डावपेच आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही कदाचित मोदी सरकारला अल्पमतात सुद्धा एक वेळ आणू शकाल, त्याच्याबाबत कदाचित त्यांना यश मिळेल, परंतु त्याचा अर्थ असा नाही की मोदी हे लोकप्रिय नेते राहणार नाहीत याची शाश्वती आता उरलेली नाही. कारण संपूर्ण उपखंडामध्ये ज्या प्रकारची अस्थिरता निर्माण केलेली आहे त्याच्यामधून तुम्ही लोकांच्या मनामध्ये दोन गोष्टी बिंबवत आहात. एक म्हणजे भारतामध्ये स्थिर सरकार असल्याशिवाय या संकटाचा मुकाबला भारत करू शकणार नाही, हे पहिलं कन्क्लुजन लोकांनी स्वतःहून काढलेलं आहे. आणि नंबर दोन ची गोष्ट अशी की जर भारताला तुम्ही इस्लामी मूलतत्ववादी आणि दहशतवादी शक्तींना हाताशी धरून घेरणार असाल तर मग भारतामध्ये जे स्वतःला हिंदू समजतात त्यांना त्यांच्या संरक्षणासाठी काही ना काही पावलं उचला उचलायला लागतील आणि ती जी पावलं उचलायची आहेत त्याच्यामध्ये ही जनशक्ती, ही जे जनमत जे आहे ते आपोआप मोदींकडे झुकत जातं. अर्थ काय होतो मित्रांनो, दोन हजार चोवीस साली निवडणुकीमध्ये त्यांनी जे दोन तट पाडलेले होते त्याच्यामध्ये एक तट जो होता तो एक गंठा मुस्लिम मतांचा होता असं सांगितलं जातं आणि दुसरा जो तट पडलेला होता त्याच्यामध्ये त्यांनी हिंदू मताचं विभाजन केलेलं होतं. आणि मग अशी ही एक गठ्ठा मतं अधिक इथून आलेली विभाजित मतं ही जेव्हा एकत्र आली तेव्हा भाजपच्या जागा घसरल्या, संख्या घसरली. परंतु ह्या सगळ्या ज्या कारवाया आहेत त्यातून तुम्ही तुम्ही लोकांना कन्व्हिन्स केलं की हे शक्य नाही, आपली सुरक्षितता हवी असेल तर आपल्याला कोणाबरोबर जायला पाहिजे. किंबहुना मी असं म्हणेन की एक प्रकारे जो भारतीय जनता पक्ष गाफील होता त्याचा मतदार गाफील राहिला दोन हजार चोवीस मध्ये, तो घराबाहेर पडला नाही. थोडंफार मतदानाची टक्केवारी जी घसरली त्या टक्केवारी मधल्या घसरणीमुळे जो फरक पडला तो फरक आता इथून पुढच्या निवडणुकांमध्ये पडेल याची शाश्वती उरलेली नाही. तेव्हा पाकिस्तानला हाताशी धरायचं, त्यांच्या I S I ला हाताशी धरायचं, प्लॅन ह्यांचा एक्झिक्यूट कोणी करायचा तर I S I नी करायचा. एकाने छान उत्तर दिलं, हात तो इनका है उंगली पाकिस्तान की है, असं एका तज्ञांनी त्याचं वर्णन केलं. त्यामुळे अशा प्रकारे पाकिस्तानच्या मदतीने हे सगळं अमेरिकनांनी घडवून तर जरूर आणलं, परंतु त्या सगळ्याचा राजकीय फायदा जर का तुम्ही म्हणाल तर तो फायदा अमेरिकनांना मिळाला का? तो मिळालाच नाही. तुम्ही पारिजातक लावलात आणि तो पाकिस्तानच्या अंगणामध्ये जाऊन राहील लावलात, तेव्हा त्याची फुलं आपल्या अंगणात पडावी ही जी अमेरिकनांची इच्छा होती ती अमेरिकनांची इच्छा अतृप्त राहिलेली आहे. ह्याचं कारण असं की ती जी फुलं आहेत ती फुलं पडलेली आहे भारताच्या प्रांगणामध्ये आणि ती उचलण्यासाठी मोदी सरसावलेले आहेत.
त्याचा जो सुगंध आहे तो सुगंध मोदींच्या नशिबी होता, तो ना पाकिस्तानच्या, ना बांगलादेशच्या, ना म्यानमारच्या, ना अमेरिकनांच्या. तेव्हा राजकारणामध्ये ही फार मोठी गोष्ट असते. तुम्ही सगळा प्लॅन बनवलेला होता, सगळा प्लॅन बनवलेला होता आणि तो ओंपस कुठे झाला बघा. सगळी गणितं तुमची तयार होती. तर दुसरं उदाहरण देते तुम्हाला. दोन हजार आठ नऊ नंतर नऊ साली ज्या वेळेला मनमोहन सिंग सरकार आलं आणि श्रीमती सोनिया गांधी आणि मनमोहन सिंग यांच्या सरकारतर्फे अमेरिकनांना जे पाहिजे होतं तसे करार ह्या सरकारने करायला जेव्हा नकार दिला आणि हे सरकार जे आहे ते अधिकाधिक चीनच्या जवळ जाताना जेव्हा दिसलं तेव्हा अमेरिकन्स अस्वस्थ झालेले होते. आणि मग त्याचा परिपाक म्हणून तुम्ही बघितला तर युपीएच्या पहिल्या कारकिर्दीमध्ये ज्या भ्रष्टाचाराची प्रकरणं त्यांच्या हाती लागलेली होती त्या प्रकरणांना न्यायालयात नेऊन त्याची दाद मागण्याचं एक प्रोसेस त्यांनी सुरू केली, प्रक्रिया सुरू केली आणि त्याच्या जोडीला त्यांचा पिट्ट्या, जसा मोहम्मद युनुस तिकडे आहे तसा इथला त्यांचा पिट्ट्या अरविंद केजरीवाल ह्याला हाताशी धरून इंडिया अगेन्स्ट करप्शन नावाची मुवमेंट चालवली गेली. त्याच्यामध्ये अनेक लोक ओढले गेलेले होते. त्यामुळे मला आठवतंय की केजरीवाल यांच्यासारखा I I टीचा इंजिनियर ह्याची प्रचंड मोहिनी सुशिक्षित समाजावरती पडलेली होती भारताच्या. आणि अशा प्रकारे एक सुशिक्षित इंजिनियर हा भारतीय राजकारणामधल्या भ्रष्टाचाराचा सामना करायला, तो निपटून काढायला उभा आहे ह्याच्याबद्दल जनतेच्या मनामध्ये दिलासा होता, त्यांना हायसं वाटत होतं. परंतु तो सगळा क्रायसिस तर निर्माण केला. त्या सगळ्या क्रायसिस निर्माण करण्यामधून काय केलं अमेरिकनांनी, तर मनमोहन सिंग सरकारची क्रेडिबिलिटी संपुष्टात आणली, त्यांची विश्वासार्हता संपुष्टात आणली. हे सरकार आहे की जे भारत देश सांभाळू शकणार नाही अशी खात्री लोकांची पटवून कोणी दिली तर ती या सगळ्या आंदोलनांमधून पटवून दिली. त्याला खुद्द सरकार सुद्धा हातभार लावतच होतं. ज्या प्रकारे त्यांनी हिंदू दहशतवादाचं भूत तयार केलं दोन हजार आठच्या हल्ल्यानंतर सव्वीस अकराच्या, आणि मग त्या तिथून पुढे जी फरफट केली हिंदुत्ववादी शक्तींची, त्याच्यामधून लोकांच्या मनामध्ये त्यांनी हे सगळं फसवून घेतलं की हे सगळं जे आहे ते काही देशाच्या हिताचं घडतं आहे असं नाही. तेव्हा तो जो सगळा असंतोष निर्माण केला, असंतोष खदखदत होता, पण त्याचा फायदा कोणाला मिळाला तर तो भारतीय जनता पार्टीला मिळाला. ह्याचं कारण असं की केजरीवाल नुसते तोंडाने बोलत होते, परंतु त्यांचं कर्तृत्व काय हे जनतेला माहिती नव्हतं.
कर्तृत्व माहिती असलेली एकच व्यक्ती तेव्हा होती जिचं नाव होतं नरेंद्र मोदी. त्यांनी गुजरात समर्थपणे सांभाळून दाखवला होता, त्याचा विकास करून दाखवला होता. प्रत्येक पायरीवरती त्यांना अडवणारं केंद्र सरकार होतं. कुठल्याही प्रकारे गुजरातचा जो विकास चालू होता त्याला खीळ कशी लावता येईल, त्याच्यामध्ये अडसर कसे घालता येईल, केवळ ह्याच उद्देशाने काम करणारं केंद्र सरकार होतं. आणि ते सगळे अडथळे पार पाडून मोदींनी गुजरातचा विकास एका दिशेने करून दाखवलेला लोकांनी बघितला आणि तो सुद्धा भ्रष्टाचार मुक्त सरकार चालवून. तेव्हा त्याचा परिणाम जनतेवर जास्त झाला. ह्यांची क्रेडिबिलिटी तर गेली, परंतु फायदा कोणाचा झाला? फायदा जो फायदा आहे, मला आठवतंय त्यावेळेला केजरीवाल सतत घोषणा करायचे आणि एक मला वाटतं बरखा दत्त यांनी त्यांची मुलाखत पण घेतलेली होती. त्याच्यामध्ये त्यांनी अगदी म्हटलेलं होतं, चार सौ सीटे आ रही है जी, आठवतंय का तुम्हाला? आणि मग त्यांनी मोठ्या तोऱ्यामध्ये बरखा दत्तला विचारलं की मोदीजी चुनाव लढ रहे हैं क्या? म्हणजे मोदीजी पंतप्रधान पदाच्या शर्यतीत आहेत का? असा तो जो मोठा आढ्य त्यांनी विचारलेला प्रश्न सुद्धा तुम्हाला आठवत असेल. तेव्हा हे सगळ्या माहोलामध्ये कोणाच्याही लक्षात आलं नाही की जी गेलेली क्रेडिबिलिटी पत होती त्या पतीचा फायदा सरते शेवटी संघटित असलेल्या आणि सुस्पष्ट ध्येय धोरण असलेल्या आणि आपलं जे कर्तृत्व आहे ते जमिनीवर दाखवून देणाऱ्या भाजपला आणि मोदींना मिळणार आहे ह्याचा अंदाज अमेरिकनांना आलाच नाही, आलाच नाही. त्यामुळे जी परिस्थिती तेव्हा होती तीच परिस्थिती परत रिपीट होते आहे. आणि ह्याचं कारण काय की तुम्ही भले तीही कट बनवाल, रेजिम चेंज म्हणाल, सगळं म्हणाल, तुम्ही ही परिस्थिती अशी कृत्रिमरित्या तयार कराल, परंतु त्याचा सामना जेव्हा करायचा असतो त्यावेळेला संख्याबळ केवळ नाही तर संघटनात्मक ताकद आणि आपण केलेल्या कार्याची पोचपावती ज्या पक्षाकडे असते त्याचा नायनाट करणं, त्याला निवडणुकीत हरवणं इतकं सोपं नसतं. पण अमेरिकनांच्या ते गावी नाही मित्रांनो, कारण त्यांनी जे बसवलेले आहेत ना रेजिमचे एक्सपर्ट्स, त्यांचा आणि जनमताचा, जनमना मानसाचा कानोसा ज्याला म्हणतात त्याचा काही संबंध नाहीये. त्यांना ह्या सगळ्या मूळ पॉलिटिकल ज्या मुवमेंट्स असतात, त्यातली जी तत्व असतात त्याची त्यांना गंधवार्ता नाहीये. अन्यथा माणसं अशी वागली नसती, एखादा जबाबदार देश असा वागला नसता. तेव्हा अमेरिकेने त्यांना शुभेच्छा द्यायला पाहिजे. त्यांनी पारिजातक लावला, स्वतःसाठी फुलं मिळतील म्हणून लावला, परंतु ती फुलं जी आहेत ती मात्र मिळाली मोदींना आणि मोदी मिळालेली फुलं जी आहेत ती देवाच्या चरणी वाहून त्याचा आशीर्वाद घेतल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लिंक जरूर शेअर करा, या व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्यासोबत असलेलं तुमचं जे सहकार्य आहे, पाठिंबा आहे, तो असाच कायम राहू द्या. धन्यवाद.